संघटनेच्या विजय घाडगेंनी सांगितलंय. मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल असं अजित पवार यांनी शब्द दिला असं घाडगेंनी म्हटलंय. आमची काय चूक होती असा सवाल सुद्धा त्यांनी अजितदादांना विचारलाय. झालं ते चुकीचं झालं असं उत्तर सुद्धा या बैठकीदरम्यान, या भेटीदरम्यान अजित पवार यांनी दिलंय. कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी घाडगेंनी केली. तर अजित पवार यांनी मंगळवारपर्यंत वेळ सुद्धा मागितली. मी शब्दाचा पक्का असं अजित पवार म्हणाले घाडगेंना, असा त्यांनी शब्द दिलाय. कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर अजितदादांच्या दारात आंदोलन करू असा थेट इशारा सुद्धा घाडगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय. विजय घाडगेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि आता या भेटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इशारा दिला. विजय घाडगे आणि अजित पवार यांच्या बैठकीत काय झालं ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची घाडगेंनी मागणी केली. कोकाटेंवर निर्णय घेण्यासाठी अजितदादांनी मंगळवारपर्यंत वेळ मागून घेतलाय. मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल असं अजित पवार यांनी त्यांना शब्द दिलाय. मी शब्दाचा पक्का असल्याचं अजित पवार म्हणाले असं विजय घाडगे यांनी म्हटलंय. मंगळवारपर्यंत निर्णय न झाल्यास छावा संघटना राज्यभर आंदोलन करणार. कोकाटेंचा राजीनामा झाला नाही तर अजितदादांच्या घरासमोर आंदोलन करणार असं घाडगेंनी म्हटलंय.
अजित दादा पवार यांच्यासोबत माझी बैठक झाली. आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं. शिष्टमंडळासोबत अजितदादांनी चर्चा केली. आमचं म्हणणं पहिलं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा, आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला, आमची काय चूक होती हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ऍक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं. त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले. अशा पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं. माणिकराव माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे. आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.